वा, मस्तच आहे. रस्त्याला अगदी मेन रोडला. आले आले, थांबा. इकडं काय आहे हो? अगं बाई, ती आर्चीनं उडी मारलेली ती विहीर आहे हो ही. आर्चीनं उडी मारलेली. आता मारू नका उडी, नको नको नको. छान आहे, मस्त. Wow, enjoy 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 life. छान आहे हा फार्म हाऊस. हो ना, किती सुंदर आहे. मोकळं, गावात असून बाहेर गेल्यासारखं. होय होय होय, yes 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 yes. तिकडे त्यांनी त्यांना हे म्हणून घेतलेलं आहे, मार्गदर्शक, मार्गदर्शक म्हणून तिथे घेतलेलं आहे त्यांना. सुंदर सुंदर.
वार्ता कुठली नैवेद्याची?
चला, मावशी चहा करतायत तोपर्यंत, आणि नंतर आपण हदग्याचं हे गाणं नंतर म्हणूया, फेर नंतर धरूया. तुम्ही एक गोष्ट सांगा की.
हो, सांगते ना.
ओके.
येत असलेले लवकर गोड सांगा.
<laughs> सासवांचं एन्जॉयमेंट बघितलीस की नाही सगळे? बोला.
हा, सुरू करू.
हा, करा करा.
समाधी पाहता समाधान होते, तनु कष्टवी त्यासी आनंद देते, मनी भाविता कामना पूर्ण होती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्य मूर्ती.
हे बघितलं काय? व्हिडिओत आलं नाही तर काय करायचं? <laughs> जागा बदलल्या. तुम्ही असं घेतल्यावर येणार इकडं. हा
हा, गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुदेव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. महाराजांच्या चरित्रात एक छान सुंदर अशी गोष्ट मी सांगते तुम्हाला.
हम्म.
चांगला योग आलाय आज.
हा
तर महाराज इंदूरमध्ये असतात आणि इंदूरमध्ये त्यांचं वास्तव्य असते.
हा हा
संपूर्ण भारत भ्रमण करत करत ते इंदूरमध्ये थांबतात आणि तिथे एक त्यांचा शिष्य असतोय आणि तो शिष्य अतिशय हे असतोय, तो त्यांचा अगदी जीवलग जीवलग असतोय तो शिष्य.
हम्म. हम्म. हा हा
आणि त्यांच्याबरोबर कुठेही जायचं झालं तरी तो त्यांच्याबरोबर जात असतोय.
हा हा
परंतु त्यांची जी बायको असती त्या शिष्याची, ती अतिशय वांड असती आणि हा आणि तिला आवडत नसते.
हा बायका अशाच.
सारखं गुरु गुरु करतात, हे करतात, लक्ष नाही, तुम्हाला कसले गुरु तुमचे, आणि दोन दोन दिवस तिकडे जाता तुम्ही, असं त्या सारखं त्या दोघांचा वाद होत असतो.
हा.
आणि एक दिवशी ती म्हणते आता गुरु कसले आहेत बघूया म्हणते, आणि गुरुना आपल्या घरी जेवायला बोलवते, या घरी या म्हणून. मग जातात, त्यांनी सांगितलं असते, जातात. गेल्यानंतर ती म्हणते तुम्हाला, ते बसतात आणि मग ती काय करते, आता गुरुना बघूया म्हणते आणि त्यांना भगवती फूड, भगवती तिखट असते, लाल तिखट, ते लाल तिखटाचे लाडू करते आणि लाल तिखटाचे लाडू करून ती त्यांना खायला देते आणि हे तुम्हाला खाऊ खावा म्हणते.
भगवती म्हणजे लाल तिखट. हम्म. ऐश. हम्म.
बर म्हणतात महाराज, म्हणतात ठीक आहे आणि प्रसाद मी घेतो म्हणतात.
हां.
आणि एक लाडू खातात, ती बघतच बसते, लाल भडक तिखट जात,
तिखट जाळ.
नाही लागलं त्यांना.
खरं डोळ्यातनं पाणी नाही काय नाही, खातात. आणखी दुसरा लाडू खा गोंदवले खातात, दुसरा लाडू खातात, तिसरा लाडू खातात.
गोंदवलेकर महाराज. हां.
मग ती चटपटती आणि परत म्हणती काय, ह्यांच्याकडे काहीतरी सिद्धी आहे म्हणून ह्यांना ते असंच होते आणि खात असतील म्हणाले आणि थांबा म्हणाले आता लाडू.
मग हां हां
आणि आत जाऊन ती काय केली, विस्तव असतोय, त्या विस्तवात ते निखारे असतात, ते निखारे घेऊन येते आणि निखारे त्यांच्या हातात देते.
हां हां.
हा, आणि हे तुम्ही खाऊन दाखवा. ते शिष्याची बायको म्हणजे हे कसले गुरु आहेत असं म्हणून.
शिष्याची बायको.
आणि मग ते निखारे घेतात आणि निखारे पण ते भक्षण करतात, काहीही होत नाही.
काय होत
मग ती ती घाबरते, ती म्हणाली खरोखर यांच्याकडं हे आहे म्हणाली आणि तिथंच त्यांना नमस्कार करते आणि माझ्याकडं चुकलं म्हणाली, मी तुम्हाला ओळखलं नाही आणि मला क्षमा असावी म्हणे. ते म्हणतात क्षमा कसली, तुला वाटलं म्हणून तू तसं केलंस. म्हणजे हा, शंकराचार्यांची पण बघितली हो हो, ते काच काच प्यायला तसं त्याप्रमाणे मग ते तिच्याकडं मग ती म्हणती क्षमा करा मला आणि माझ्याकडे चुकलं म्हणते.
शंकराचार्यांची पण एकदा परीक्षा घेतलेली आहे तशी कोल्हापुरामध्ये. काच रस प्यायला लावलेला आहे, काचेचा रस प्यायला लावलेला आहे. हां हां
आणि मग महाराज म्हणतात ठीक आहे म्हणतात आणि आता असं करू नकोस म्हणाले, स्वभाव तुझा बदल कर म्हणाले, तू व्यवस्थित राहा म्हणाले.
हां.
आणि ती महाराज बाहेर पडतात आणि ते आपलं भरत भ्रमण करत आपले म्हणजे जात असतात ते. आणि इंदूरला त्यांचं खूप चांगलं हे आहे, मठ आहे मोठा इंदूरला, जसं गोंदवलेला आहे की नाही तसाच इंदूरला आहे.
बर.
आणि ते त्या ठिकाणी सुद्धा इथं जे दिनचर्या त्यांचं जे आहे तिथंच त्या त्या ठिकाणी मग तसं सगळं व्यवस्थापन सगळं तसंच आहे. छान छान.
तुम्ही गोष्टी पण छान सांगता. आणि मला गंमत काय वाटली की अलीकडे ह्या सगळ्या जणी म्हणतात तुम्ही एक जरा गोष्ट सांगावं, तुम्ही एक गोष्ट सांगावं, म्हणजे या गोष्टींची सुद्धा आवड लागायला पुण्य लागतंय.
आणि
दोन चार मावशींनी खूपच जोरात केलेलं आहे. नीर कोडरी.
हा तवरी मॅगीन कुडते ना गलास कुडली.
हा मॅगिन मॅगिन कुठे त्यांना
हा, कन्नड जे येणारी जास्त लोक आहेत, एक दोनच येत नाही
कन्नडवाले आहेत, कन्नडवाले आहेत,
ಎಲ್ಲಾರ್ಗೆ ಬರ್ತದೆ,
कन्नडवाले,
कन्नडवाले आहेत.
ಎಲ್ಲಾರ್ಗೆ ಬರ್ತದೆ.
हे दोन तीन येत नाही, बाकी सगळ्यांना येते.
हम्म.
काय आपल्याला बोलती,
काय बोलते
हा ठेवा की बस बस.
काय घेणार आहे ते?
पोहे आणि ते अन्न खाऊन सगळं एकदम पॅकच झालं. आता चहा. मस्त झाली आमची ट्रिप ही छोटीशी.
कालच्यासारखं कालच्यासारखं पण झालं काल.
होय, काय
काल अक्षरशः रात्री झोपल्यावर सगळं गळ्याशी झालं माझ्या.
पाणी
पाणी छान आहे.
विहिरीचं पाणी चांगलं असते.
पाणी पिण्यापेक्षा हे प्यायल्यावर बरं वाटलं मला पण.
चांगलं आहे, तेच की. मला बेळगावची आठवण आली.
होय होय.
गोड आहे पाणी, गोड आहे. आमच्या माहेरीच असं गोड पाणी.
खोललेलं असायचं खाली.
घ्या त्यांना एक द्या, पाटली मावशीला दे.
पाणी दिसताना तुम्हाला जास्त दिसत नाही, तेवढं तेवढंच काढायचं, खरं पाणी असतंय.
त्यांना तो गोड नाही हिंदी कोड गट्टा इडी आहे.
ते पाणी जे आहे ना, तसं पाणीच कुठं नाही.
काय सुंदर केलाय चहा मावशी.
तुम्ही काय घेतलाच नाही की आमच्या बरोबर.
आमची छोटीशी ट्रिप मस्त झाली. हा. पहिला आईलमा पहिलमा आणि नंतर शिवाजी आमचा राणा. हा, दोन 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 दोन.
कांदा तळूबाई तांदूळ घ्या, आमच्या आया तुमच्या आया खातील काय दूध उंडे, उंड्याची लागली काळी, आयुष्य दे रे ब्रह्माळी, माळी गेला शेता भाता, पाऊस पडला येता जाता, पडपड पावसा थेंबा थेंबी थेंबा थेंबी आळ्या आळ्या ग लोंबती अंगणा, अंगणात होती सात कणसे, हातग्या सोळा.
छान छान.
म्हणा.
शिवाजी
आमु शिवाजी तयाचा तोरण किल्ला, किल्ल्यामध्ये सात विहिरी, विहिरीत सात विहिरीत एक एक कमळ, कमळ तोडील, भवानी मातेला अर्पियल, भवानी माता प्रसन्न झाली, शिवरायाला तलवार दिली, तलवार घेऊन आला, हिंदूंचा राजा तो झाला, हिंदूंनी त्याचे स्मरण करावे, हदग्या पुढे गाणे गावे, खिरापत घेऊन घरी निघावे.
आणलाय
हे वळकायचं आज, आज वळका.
आ? ते मटणाचे बाउल्स.
हे नाव काढू नका, आम्ही गुजर आहे, गुजराती आहे.
हे होय.
डाळीचे वडे.
नाही हो, अ, ह्याचे नाही नाही ब्रेडचे वडे आहेत.
नाही.
मुगाचे वडे, ब्रेडचे वडे. ओळखा ओळखा, खरापत कुठली ओळखा.
डाळीचे डाळीचे
होय.
हा, भाताची वडी.
बर, हे हे मावशी आणि भाचीला एकमेकाला एकमेकाला सगळं माहित आहे बघा हे.
ते करतात म्हणून त्यांना माहिती आहे.
हा, भाताचे भाताचे
आपल्या तर करतच नाही ना त्याच्यामुळे.
मस्त मस्त.
खाऊन टेस्ट बघा.
भात आम्ही भात म्हणतो अन्न.
भाताचे वडे एक खाल्ला तर पोटच एकदम गच्च झालं माझं.
नवीन पदार्थ, तेच तेच नवीन पदार्थ.
शेंगोळा बर.
कसं खायचं हे?
अहो हे बघा, हे असं घ्यायचं आणि हे असं
काय नाही करायचं कसं म्हणून विचारलं मी.
याला सॉस पाहिजे, सॉस.
हम्म.
आमटी भात खाल्ल्यासारखं वाटायलंय.
आणलं असतं की मला काय माहिती.
हे हे बिसवाळे यांना
जरा सांगायचं नाही होय हो.
त्यांनी सांगितलं नाही आम्हाला डबा, आम्हाला पण डबा
ते डबा आणलंय, जरा श्वास घ्या म्हटलं असता तर
नाही
ठेवलाय काय मला
घेतले असते.
नाही, बिसवाळे
कळ-
हा
यांना खाल्ल्यासारखं व्हायलंय.
पण मला कळलं नाही काय दिलाय.
हा, बिशब्या यांना, बिशब्या यांना.
अगदी बिसवाळे यांना. हे बघा, त्यांना आणि चुकून काढून फोटो काढते बघा सगळ्यांचा, सगळ्यांचा सगळ्यांचा छान काढते घ्या. सगळ्या जणी याल. आला काय सगळ्या जणी? पार्टी करायला, पार्टी पार्टी पार्टी.